अंगणवाडी सेविका, आशा सेविका याही लाडक्या बहिणी गौरी गणपती सणापूर्वी प्रोत्साहन भत्ता लाभ मिळावा. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी परिश्रम घेणाऱ्या अंगणवाडी सेविका, आशा सेविका याही लाडक्या बहिणींना प्रति लाभार्थी देय प्रोत्साहन भत्ता गौरी गणपती सणापूर्वी द्यावा अशी विनंती माननीय आमदार धीरज देशमुख विधानसभा सदस्य यांनी केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा टप्पा दोन दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी वितरित करण्यात येत आहे. या योजनेचा अर्ज भरून देण्यासाठी अंगणवाडी सेविका, आशा सेविका तसेच इतर कर्मचाऱ्यांना प्रत्येकी लाभार्थी मागे पन्नास रुपये मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या अनुषंगाने आता आमदार मा धीरज देशमुख विधानसभा सदस्य यांनी मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदेजी यांच्याकडे मागणी केली आहे की अंगणवाडी सेविकांना आणि महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी ज्यांची मदत घेण्यात आली त्या यंत्रणांना थकीत रक्कम अदा करून त्यांना दिलासा द्यावा.